नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's kitchenमध्ये आणि मी तुमच्यासाठी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे, नवीन रेसिपी घेऊन आली आहे. ती म्हणजे मिक्स डाळीचे आणि तांदळाचे अप्पे. या आपण साहित्य बघूया. 2 वाटी तांदूळ, अर्धी वाटी मसूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी हरभरा डाळ, अर्धी वाटी उडीद डाळ. आता या सर्व डाळी मिळून जेवढ्या आहेत तेवढे आपल्याला तांदूळ घ्यायचे. या सगळ्या डाळी आपल्या 2 वाट्या होतात, तर इथं आपल्याला 2 वाटी तांदूळ घ्यायचा आहे. आणि हे सर्व मिक्स करून आपल्याला 6 ते 8 तासांसाठी भिजत ठेवूया. आणि आता हे आपण एका बाउलमध्ये घालून घेऊ. आणि आपण लवकरच केकच्या सिरीजला सुद्धा सुरुवात करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, हे आपल्याला 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. आणि मी केकची सिरीज सुरू करणार आहे ना, तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला केकसुद्धा शिकायला मिळणार आहेत. हे पहा, 2-3 पाण्याने आपले तांदूळ आणि डाळ धुवून झालेलं आहे. एक डाळीच्या वरती बोटभर पाणी येईल एवढं पाणी टाका. आणि आपले 6 ते 8 तास झालेले आहेत आणि डाळ तांदूळ आपले भिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता हे आपल्याला थोडं थोडं करून मिक्सरवरती वाटून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यात घातलेलं आहे मी हे आणि थोडं हलकं फिरवून घेते, मग थोडंसं पाणी टाकणार आहे. आणि आता थोडं पाणी टाकून मी परत फिरवते. एवढं सगळं मिश्रण वाटायला मला 1 ग्लास आणि थोडंसं वरती पाणी लागलं, तुम्हाला थोडं कमी जास्त लागू शकतं, तुम्ही पाहू शकता. आणि खूप पेस्ट नाही करायची, बारीक थोडंसं रवाळच वाटायचं आपल्याला. हे बघा, आणि आता हे सगळं मिश्रण वाटून घेऊ आणि एक रात्रभर आपण असंच हे फुलण्यासाठी आपण ठेवून देऊयात. तुम्ही बघू शकता असं. आणि हे साईडला आपण आता रात्रभरासाठी भिजत ठेवूया. आणि आता आपण रात्रभर झालेलं आहे आपलं. आणि सकाळी आपण चटणी बनवायला घेतलेली आहे. हे भाजलेले शेंगदाणे साल काढून घेतले, त्यामध्ये थोडेसे अर्धी वाटी डाळवे, अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी डाळवे, 2 लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि 1 चमचा फ्रेश असं दही घालायचे, दही आंबट नको. आणि आता हे आपण मिक्सरवर वाटून घेऊया. पाणी घालत घालत वाटा म्हणजे छान अशी पेस्ट होईल. आपलं वाटण, चटणीचं वाटण तयार आहे. आपण एका भांड्यात काढून घेऊया. आणि आता या चटणीला आपण तडका देणार आहोत. मी तेल गरम करण्यासाठी टाकत आहे. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. आता मोहरी छान तडतडू द्या.
मग त्यामध्ये घालूया जिरे. जिरे पण छान फुलले. मग कढीपत्ता, कढीपत्ताही मस्त तडतडतोय, हिंग. आणि आता ही फोडणी आपल्याला चटणीवरती टाकून घ्यायची आहे, तुम्ही बघू शकता. आणि चवीपुरतं मीठ टाकून मिक्स करूया. आपली चटणी तयार आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपण हे पीठ जे ठेवलं होतं रात्रभर ते पण मस्त असं फुगलेलं आहे. हे पहा किती छान फुगून आलेलं आहे. आणि आता आपले आप्पे पण तितकेच छान होणार आहेत, हे बघू शकता तुम्ही. आता यामध्ये एक वाटी कापलेला टोमॅटो, एक वाटी बारीक कापलेला कांदा आणि अर्धी वाटी कोथिंबीर टाकून घ्यायची. अर्धी वाटी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकून हे छान परत मिक्स करून घेऊया. हे बघा आपलं मिक्स झालेलं आहे. नक्की ट्राय करा, हे आप्पे खूप छान लागतात आणि खूप फुगतात सुद्धा. हे बघा आप्पे पॅन मी गरम करायला ठेवलेला होता. आता यामध्ये मी थोडंसं तेल घालते. तेल घातलं आणि आता हे बॅटर जे आहे ते थोडं थोडं करून आपण या सर्व गोलांमध्ये घालून घेऊया. आपलं आप्पेचं बॅटर घालून झालेलं आहे. आता यावरती थोडं थोडं तेल सोडू आणि 1-2 मिनिटासाठी आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. मी 2 मिनिटासाठी झाकण ठेवते. आपली 2 मिनिटं झालेली आहेत आणि आता तुम्ही बघू शकता आपले आप्पे किती छान फुगलेले आहेत. वा मस्त. हे बघा. आणि आता परत 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूयात. आणि हे तुम्ही बघू शकता 2 मिनिटानंतर किती छान असे फुगलेले आहेत. आणि आता एका प्लेटमध्ये आपले आप्पे आणि चटणी तयार आहे, ते काढून घेऊया. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.